28 जून, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 14वा, गुणातीत योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 61 पासून पुढे. तव तया जाले आन, सर्वांगी निघाले कान, सपाई अवधान आतला पा, आता देवांचिया ऐसे, जा कळी जत असे वोरसे, जे निरूपण आकाशे वेटाळेना. मग म्हणे गा प्रज्ञाकांता, उजवली आजी वक्तृत्वता, जे बोलाये एवढा श्रोता जोडलासी, तरी एकू मी अनेकी, गोविजे देह पाशकी, त्रिगुणी लुब्धकी कवने परी, कैसा क्षेत्र योगे विये इये जगे, ते परिस सांगे कवने परी, पै क्षेत्र येणे व्याजे, या लागी हे बोलिजे, जे मत्संग बीजे भूती पिके. मम योनिर्महद्ब्रह्म तस्मिन् गर्भ ददाम्यहं, संभवं सर्वभूतानां ततो भवति भारत. एरवी तरी महद ब्रह्म या लागी हे ऐसे नाम, जे महदादी विश्राम शालिका हे, विकारा बहुवस थोरी अर्जुना हेची करी, म्हणोनी अवधारी महद ब्रह्म. अव्यक्तवादमती अव्यक्त ऐसे वदंती, सांख्याची अप्रतीती प्रकृती हेची. वेदांती इये माया ऐसे म्हणिजे प्राज्ञराया, असो किती बोलवाया अज्ञान हे. आपला आपण पेया विसरू जो धनंजया, तेची रूप यया अज्ञानासी. आणि काही एक असे जे विचारा वेळे न दिसे, <clears throat> वाती पाहता जैसे अंधारे गा. हालविल्या जाय निश्चळी तरी होय, दुधी जैसी साय दुधाची ते. पै जागरू ना स्वप्न ना स्वरूप अवस्थान, ते सुषुप्ती का घन तैसी होय. कान वियता वायू ते वांजे आकाश रिते, तया ऐसे निरुते अज्ञान गा. पैल खांब का पुरुखू ऐसा निश्चय नाही एकू, परी काय नेनो आलोकू दिसत असे. तेवी वस्तू जैसी असे तैसी कीर न दिसे, परी काही अनारिसे देखिजेना. ना राती ना तेज ते संधी जेवी साज, तेवी विरुद्ध ना निज ज्ञान आथी. ऐसी कोणी एकी दशा दिये वायु अज्ञान ऐसा, तया गुंडलिया प्रकाशा क्षेत्रज्ञु नाम.
अज्ञान थोरिये आणिजे, आपणपे तरी नेनिजे, ते रूप जाणिजे जे क्षेत्रज्ञाचे. हाची उभय योगू भुजे बापा चांगू, सत्तेचा नैसर्गू स्वभाव हा. आता अज्ञानासारिखे वस्तू आपण पाची देखे, परी रूपे अनेके नेनो कोणे. जैसा रंकू भ्रमला म्हणे जारे मु राव आला, का मूर्छितु गेला स्वर्गलोका. तेवी लचकालिया दिठी मग देखणे जे जे उठी, तया नाम सृष्टी मीची विये पैगा. जैसे का स्वप्न मोहा तो एकाकी देखे बहुवा, तोची पाडू आत्मया स्मरेविन. हेची अनिभ्रांती प्रमेय उपलव उपळती, परी तू प्रतिती याची घेपा. तरी माझी हे गृहिणी अनादी तरुणी, अनिर्वाच्य गुणी अविद्या हे. इये नाही हेची रूप ठाणे हे अति उमप, हे निद्रिता समीप चेतादुरी. पै माझे नीची अंगे पौडलया हे जागे, आणि सत्ता संभोगे गुरुविनी होय. महद ब्रह्म उदरी प्रकृती आटे विखोरी, गर्भाची करी पेलोवाली. म्हणून अर्जुना, या ज्ञानाची कास धरून जे मद्रूप झाले आहेत ते जन्मक्षयातीत आहे असे जाण. असा ज्ञानाचा महिमा वर्णन करणे देवाला प्रिय असल्यामुळे व अर्जुनाला त्याची गोडी लागावी यासाठी देवांनी ज्ञानाचा महिमा वर्णन केला. त्या योगे अर्जुनाची काही विलक्षण स्थिती झाली. जणू काही त्याच्या सर्वांगांचे कान बनून तो अवधानाची मूर्तीच बनला. आता देवासारख्यांनी प्रेम पाण्याच्या निमित्ताने केलेले जे निरूपण गगनातही मावणार नाही ते अर्जुनाने सर्वच्या सर्व ग्रहण केले. मग भगवान म्हणाले, हे बुद्धिरूपी स्त्रीच्या पती अर्जुना, आमचे जेवढे व्याख्यान तेवढेच अवधान असणारा तू श्रोता असल्यामुळे आज आमची वक्तृत्वरूपी कन्या विवाहित झाली, कारण तिला तुझ्यासारखे योग्य स्थळ मिळाले. तर मी एकच असून त्रिगुणरूपी पारध्याकडून अनेक देहपाशात कोणत्या प्रकाराने अडकला जातो व मी क्षेत्राच्या संगाने ही जगे कोणत्या प्रकाराने व कसा निर्माण करतो ते सांगतो. एक माझ्या संगरूपी बीजाने यात अज्ञानात प्राणीरूप पीक येते. याच कारणामुळे याचा अज्ञानाचा क्षेत्र नावाने उल्लेख केला जातो. अर्जुना, तिला महद ब्रह्म असेही म्हणतात, कारण महत्वादी सर्व प्रपंचाचे ती विश्रांती स्थान आहे. सर्व भूते हिच्यात लीन होतात. अर्जुना, हिच्यापासूनच गुणादी विकारांची वाढ असते, म्हणून हिला महद ब्रह्म असे नाव आहे. अव्यक्त मतवादी हिला अव्यक्त असे म्हणतात व सांख्य मताप्रमाणे हिला प्रकृती असे म्हणतात.
हे बुद्धिमंता अर्जुना, वेदांती लोक हिला माया म्हणतात. आणखी किती सांगावे? जे अज्ञान म्हणून प्रसिद्ध आहे ती हीच. आणि अर्जुना, अज्ञानाचे रूप किंवा लक्षण काय म्हणून विचारशील तर आपला आपल्याला विसर पडणे तेच या अज्ञानाचे रूप होय. आणखी त्याचे एक लक्षण आहे. दिवा हातात घेऊन पाहू गेले असता तो जसा पुढे उभा राहत नाही तसा अज्ञान ते काय असा त्याचा विचार करू लागले की ते पाय काढून दिसत नाही. दुधाची साय खरी, पण दूध तापविताना हलवीत बसले तर ती अदृश्य होते व संतपणे तापू दिले तर निराळेपण तयार होते. किंवा जागृती, स्वप्न अथवा समाधी यापैकी कोणत्याही अवस्थेत नसलेल्या पुरुषाला जशी केवळ घन सुषुप्ती झोप असते किंवा वायूचे चलन नसता आकाश जसे शून्य व रिकामे दिसते तशी ही अज्ञानाची स्थिती आहे. पलीकडे दिसणारी वस्तू खांब आहे की पुरुष याचा जसा निश्चय न व्हावा, पण काहीतरी आहे इतके ज्ञान मात्र असते. त्याप्रमाणे आत्मस्वरूपात निश्चय जर खास नाहीच, पण अन्य जे काही दिसत आहे ते तरी काय आहे असाही निश्चय ठरत नाही. रात्रही नाही किंवा दिवसही नाही अशा मध्यस्थितीला जसे सायंकाळ म्हणतात त्याप्रमाणे ना अन्यथा ज्ञान ना शुद्ध ज्ञान अशी जी अनिर्वचनीय स्थिती ते अज्ञान होय. अशी जी कोणी मध्यस्थ तिला स्थिती अज्ञान असा प्रवाद आहे व त्याने आवृत जे चैतन्य त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. आपले सर खरे ऐश्वर विसरून जेथे अज्ञानाचीच प्रतिष्ठा चालते ते क्षेत्रज्ञाचे म्हणजे जीवाचे रूप जाणावे. माया म्हणजे अज्ञान व चैतन्य या उभयतांचा असा जो संबंध आहे तो उत्तम प्रकारे समजून घे. हा सत्ता स्वरूपाचा नैसर्गिक स्वभाव आहे व या नैसर्गिक माया स्वभावाने आत्मवस्तू स्वतःलाही तद्रूपच म्हणजे अज्ञान रूपच मानते व अनंत रूपे धारण करते. दरिद्री पुरुषाने भ्रम होऊन अरे आमची राजेसाहेबांची स्वारी आली आहे असे जसे बडबडावे किंवा बेशुद्ध असलेल्या मनुष्याने स्वर्गसुख भोगीत आहे असे समजावे, तशी एकदा नजर घसरली म्हणजे भ्रम झाला. जे जे काही भ्रमात दिसते त्याला जग असे म्हणतात व त्याप्रमाणे माया विशिष्टापासून माझ्यापासूनच उत्पत्ती होते. स्वप्नात असताना भ्रमवशात आपण एकटाच असून पुरुष जशा अनेक वस्तू पाहतो तोच प्रकार आत्म्याला स्वतःच्या स्वरूपाची भ्रांती झाली म्हणजे होत असतो. मायेपासून उत्पन्न होणाऱ्या जगदादी अन्य भ्रांतीचा प्रकार तुला पुढे सांगेन, परंतु हिचे मूळ स्वरूप तू प्रथम समजून घे. तशी ही अविद्या म्हणजे माया ही माझी स्त्री असून अनादी अनिर्वाच्य स्वरूपाची व नित्य तरुणी व गुणवती आहे. तत्वता नसणे हे तिचे स्वरूप आहे. आकार अमर्याद असून ती अज्ञानी लोकांच्या सानिध्यात राहते व ज्ञानी लोकांपासून दूर पळते. पण जेव्हा मी निद्रित असतो तेव्हा ही जागी असते.
आणि माझ्या सत्तेच्या सामर्थ्यावरती गर्भवती होते. मग मद ब्रह्मची प्रकृती तिच्या गर्भात अष्टविकारांनी वाढ होते, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.